नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण खूप छान अशा खमंग खुसखुशीत अशा लेअरवाल्या करंज्या बनवतोय. पाहू शकता यामध्ये मी कलरचा वापर केलेला आहे. तर हे कलर जे आहेत ते मी नैसर्गिकरित्या तयार केलेले आहेत. नैसर्गिकरित्या तयार केलेला कलरचा वापर करून मी इथं छान अशी लेअरवाली करंजी बनवलेली आहे. हा व्हिडिओ मी दीपावलीमध्ये शूट केलेला होता, पण आजपर्यंत मी चॅनलवरती टाकला नव्हता. याचं कारण मी तुम्हाला शेवटीला सांगते काय आहे ते. तत्पूर्वी आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. आम्ही करंजी मैद्यापासून कधीच करत नाही, तर ती रव्यापासून करतो. त्यासाठी इथं बारीक रवाच वापरला जातो. यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे तूप जे आहे ते गरम करून याचं मोहन या रव्यामध्ये घातलेलं आहे. कधीही करंजी बनवताना बारीक रव्याचाच वापर केला जातो, त्यासाठी इथं मी बारीक रवाच घेतलेला आहे. सुरुवातीला तूप जे आहे ते गरम असतं म्हणून इथं मी चमच्याने हे तूप मिक्स केलेलं आहे. नंतर हलकंसं थंड झाल्याच्या नंतर आपण याला हाताने मिक्स करू शकतो. तर सर्व रव्यावरती तूप लागेल अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे छान असं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. रवा आहे तर पाणी याला थोडंसं जास्त लागतं, तर तसा अंदाज घेत घेत हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. पीठ पातळ होऊ द्यायचं नाही, कारण इथं आपलं पीठ मळताना जर बिघडलं तर पुढे आपली पूर्ण करंजी जी आहे ती बिघडून जाते. त्यासाठी कधीही घट्ट असं पीठ मळून घ्यायचे आणि हातानेही अशा प्रकारे छान असं 1-2 मिनिट सॉफ्ट असं मळून घ्यायचे आणि नंतर हा रवा जो आहे तो आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर कमीत कमी 2 किंवा जास्तीत जास्त 4 तास हा रवा आपल्याला छान असा भिजू द्यायचा आहे, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान असा सॉफ्ट होतो. तर हवाबंद डब्यामध्ये किंवा एका भांड्यावरती झाकण ठेवून हे मळलेलं पीठ आपल्याला ठेवून द्यायचे. आता आपण सारण बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी 2 वाट्या खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. सोबतच 3 ते 4 चमचे रवा घेतला आहे, तीळ घेतलेले आहेत, थोडेसे काजू काप करून घेतलेले आहेत, मगजबी आहेत आणि मनुके आहेत थोडेसे आणि 1 चमचाभर खसखस आहे, वेलची घेतलेली आहे. तर हे खोबरं जे आहे ते आम्ही कच्चंच बाकरामध्ये किंवा सारणामध्ये वापरतो. तर हे खोबरं आता बाजूला ठेवायचं आहे आणि हे जे राहिलेले जे बाकीचं साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं सारण तयार करतोय, त्यासाठी इथं मी कढाईमध्ये 1 चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि जो रवा घेतलेला आहे आपण तो यामध्ये आपल्याला भाजण्यासाठी घालून घ्यायचा आहे. हा सारणाचा रवा आहे तोही बारीक रवाच आहे, तर पूर्णपणे बारीक रव्याचाच वापर इथं करंजी बनवण्यासाठी आम्ही करतो. तर रवा आता या गरम झालेल्या तुपामध्ये घालून घेतलेला आहे आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. थोडासाच रवा आहे त्यामुळे हा लगेच भाजतो, त्यामुळे खूप जास्त वेळ याला लागत नाही. हलकासा लालसर रंग यायला लागला की मग आपल्याला समजायचं की आपला रवा भाजलेला आहे. खूप जास्त भाजण्याची याला गरज लागत नाही, यामुळे आपल्या सारणाचा कलरही मग वेगळाच येतो. आता यामध्ये जे बाकीचे आपण घेतलेलं साहित्य आहे ते घालून घ्यायचं आहे. तर काजू, मगजबी, मनुके आणि तीळ जे आहेत ते मी इथं घालून घेतलेले आहेत आणि हे सर्व साहित्य घातल्याच्या नंतर आणखीन 2 मिनिट आपल्याला स्लो फ्लेमवरती हे असंच छान असं भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत आपले मगजबी जे आहेत ते छान असे फुलत नाहीत आणि जे मनुके आहेत तेही हलके हलकेसे फुगायला लागतात. अशा प्रकारचं हे यामध्ये बदल होत नाही तोपर्यंत हे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जे मगजबी आहे आपलं ते छान असं तडतडायला लागतं आणि छान असं ते फुललं जातं. त्यावेळेला समजायचं की आपलं सर्व साहित्य जे आहे ते भाजून झालेलं आहे. खमंग असा याचा सुवास येतो भाजल्याच्या नंतर, त्यावेळेला आपल्याला समजायचं की आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. गॅस जो आहे तो स्लो फ्लेमवरती असतो, तो बंद करून ठेवायचा आहे. आणि इथं मी एक मगजबी तुम्हाला काढून दाखवते. छान असं फुलून येतं ते भाजल्याच्या नंतर, खूप मस्त आणि तडतड आवाज तिळामधून आणि मगजबीमधून यायला लागतो. तर छान असं हे टम्म फुगलेलं असतं तेव्हा गॅस बंद करायचा आहे. आणि यामध्ये आपण खसखस घातलेली नव्हते, ती शेवटीला खसखस फक्त गरम साहित्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. खसखस अगोदर भाजायचे नाही, त्यामध्ये ऑलरेडी तेल असतं खसखसमध्ये, त्यामुळे ती लवकर गरम होते आणि आकाराने ती छोटी असते, त्यामुळे करपू नये यासाठीही गॅस बंद केल्याच्या नंतर घालायची. आणि सर्व हे मिश्रण जे आहे ते ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. हे साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, नंतरच मग याचं आपल्याला सारण बनवायचं आहे. तर इथं जे किसलेलं खोबरं आहे त्यामध्ये हे जे साहित्य आहे भाजलेलं आपण ते थंड करून घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खोबरं कच्चं घ्यायचं नसेल तर खोबरंही तुम्ही हलकं हलकंसं भाजून घेऊ शकता, पण अशा कच्च्या खोबऱ्याची जी चव आहे गोडसर अशी छान लागते. आमच्याकडे असंच खोबरं कच्चंच या सारणामध्ये वापरलं जातं, त्यासाठी मी इथं कच्च्या खोबऱ्याचाच वापर केलेला आहे. आता यामध्ये जी आपली वेलची पूड होती ती वाटून घेतलेली आहे मी, ती घालायची आणि सोबतच आपल्या आवडीनुसार यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला सारण किंवा करंजी किती गोड जास्त कमी लागतं त्यानुसार यामध्ये आपल्याला जे साखर आहे ते घालून घ्यायचे. शक्य तेवढं तर कमीच गोड खावं. आणि नंतर मग हे छान असं आपलं सारण जे आहे ते इथं बनून तयार झालेलं आहे. सारण तयार झालेलं आहे. रवा जो आहे तो मी 4 तास अगोदरच मळून ठेवलेला होता. तर आता आपण त्या मळलेल्या रव्याकडे वळूयात. तर इथं पाहू शकता रवा जो आहे तो छान असा भिजलेला आहे, छान असा फुललेला आहे रवा भिजून. तर याचे मी 2 समान भाग करून घेते. तर रवा जो आहे तो कडक असतो, मैद्यासारखा सॉफ्ट नसतो, त्यासाठी याला एक स्टेप जी आहे ते जास्त करावी लागते, ती म्हणजे ही. तर इथं मी खलबत्ता घेतलेला आहे, तर सर्व खलबत्त्याला तूप लावून घ्यायचे चारी बाजूंनी आणि जो आपण मळून ठेवलेला रवा आहे तो छान असा ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान असा सॉफ्ट होतो. तर आम्ही कधीही अशा प्रकारेच रव्यापासूनच करंजी बनवतो, कधीही मैद्याची करंजी आमच्याकडे बनवली जात नाही. त्यासाठी इथं रव्याचाच वापर आजही मी केलेला आहे. आणि त्याला अशा प्रकारे छान असं ठेचून ठेचून एक 5 मिनिट एका गोळ्याला ठेचून घ्यायचं, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान असा सॉफ्ट मैद्यासारखा मस्त मऊ लुसलुशीत असा तयार होतो. त्यासाठी पीठ जे आहे ते अगोदरच घट्ट मळायचं, कारण ठेचल्याच्या नंतर रवा जो आहे तो हलकासा पातळ होतो. तर इथं पाहू शकता मस्त मऊसर असं आपलं रव्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर जे फेटलेलं तीच ठेचलेलं पीठ आणि बिना ठेचलेलं पीठ आहे ते मी इथे दाखवलं, तर ते कडक असतं. तर दुसरा गोळा आहे तोही इथं आपल्याला छान असा ठेचून घ्यायचा आहे. तर आता दोन्ही गोळे ठेचून झाल्याच्या नंतर याचे मी 3 समान भाग केलेत, कारण आपल्याला या करंजीमध्ये कलरचा वापर करायचा आहे. त्यासाठी इथं 3 प्रकारचं पीठ आपल्याला पाहिजे. तर पांढरा गोळा जो आहे तो इथं मी सुरुवातीला तयार करून घेतला आहे. आता राहिलेल्या पिठामध्ये आपल्याला कलर मिक्स करायचा आहे. याचा कलर मी अगोदरच सांगितलं तुम्हाला की नैसर्गिकरित्या तयार केला होता. तर इथं मी चिमूटभर केशर घेतलेलं आहे. ज्या वेळेला मी सारण बनवत होते त्यावेळेलाच हे केशर जे आहे ते मी इथं थोडंसं यामध्ये चमचा भरून दूध घातले आणि हे भिजण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. म्हणजे आपल्याला एक कलर याचा मिळून जातो आणि दुसरा कलर जो आहे तोही मी नैसर्गिकरित्याच तयार केलेला होता. तो म्हणजे असा, इथं मी छोटासा बिटाचा तुकडा घेतलेला आहे. तो आपली छोटी अद्रक किसायची किसणी असते त्याने किसून घेतलेला आहे. छान असं किसून याचा किस तयार झालेला आहे. तर आता यापासून कलर काढायचा आहे, त्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि हाताने याला छान असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कलर जो आहे तो मस्त असं आपल्याला मिळतो. तर चुरून घेतल्याच्या नंतर याला अशा प्रकारे दाबून आणि गाळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं हे कलरचं पाणी जे आहे ते आपल्याला मिळून जातं. यामध्ये कुठलाही चोथा किंवा कण येत नाही, त्यामुळे आपली करंजी जी आहे ती खराब होऊ शकते. तर पाहू शकता खाली वाटीमध्ये छान असा आपल्याला बीटाचा कलर जो आहे तो मिळत आहे. तर इथं आपले दोन्हीही कलर आता बनवून तयार आहेत. एक कलर आपण बीटापासून बनवला आहे आणि दुसरं इथं पहा केशर छान भिजून तयार आहे. त्याला मी अशा प्रकारे हलका हलका चमच्याने स्मॅश केले, म्हणजे मस्त असा पिवळा कलर इथं तयार झालेला आहे. तर आता जे आपलं पीठ आहे त्यामध्ये आता दोन्हीही कलर जे आहेत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे थोडं थोडं कलर घालत जायचे आणि हे पीठ जे आहे ते मळत जायचे, म्हणजे छान असं एकसारखं या पिठामध्ये कलर जो आहे तो मस्त असा मिक्स होतो आणि छान असं एकसारखं पीठ हे आपलं तयार होतं. तर हलकंसं 2 मिनिट याला कलर घालत जायचे आणि मळत जायचे, म्हणजे एकसारखा कलर सर्व पिठामध्ये छान असा पसरवून येतो. तर इथं पिवळा कलर घालून झालेला आहे. तर हा व्हाईट पिठाचा गोळा आणि पिवळ्या कलरचा गोळा. आता आपल्याला जो बीटाचा कलर आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. तर तिसरा जो गोळा होता त्यामध्ये अशा प्रकारे थोडं थोडं कलर घालत जायचं आहे आणि यालाही आपल्याला छान असं मळत जायचं आहे. मी अगोदरच सांगितलं होतं की पीठ जे आहे ते आपल्याला घट्ट असं मळायचं आहे, कारण हे कलरचं पाणी दूध ॲड केल्याच्या नंतर हे आणखीन पातळ होतं. तर पाहू शकता किती मस्त असे आपले तिन्ही कलर जे आहेत ते छान उठून दिसत आहेत. तर आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची, आपल्याला लेअर तयार करायचे, त्यासाठी आपल्याला चपाती लाटण्याची गरज आहे. तर तीनही पिठाची चपाती जी आहे ते आपल्याला छान अशी लाटून घ्यायची. रवा जो आहे तर तो लवकर लाटला जात नाही, त्यासाठी इथं अशा प्रकारे हलक्या हलक्या हाताने याची आपल्याला छान अशी मोठी पातळसर चपाती जी आहे ती लाटून घ्यायची.
पाहू शकता भरपूर मोठी अशी याची चपाती जी आहे ती लाटून झालेली आहे. तर ही काढून एका ताटामध्ये बाजूला ठेवून द्यायचे आणि सेम अशाच प्रकारे आपल्याला जे बाकीचे दोन कलर आहेत राहिलेले शिल्लक त्या कलरचे आपल्याला इथं पाहू शकता छान अशी चपाती जी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर तीनही चपात्या मी इथं लाटून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला साठा तयार करायचा आहे. त्यासाठी इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतले आणि यामध्ये थोडं थोडं तूप घालत हे छान असं घट्टसर याचा साठा जो आहे तो करून घ्यायचा आहे. खूप पातळ साठा करायचा नाही आहे, कारण या करंजीचे आपल्याला लेअर तयार करायचे आहेत, तर ते तळते वेळेला खुलू नयेत याची काळजी घेतच इथं आपल्याला हा जो साठा आहे तो अशा प्रकारे घट्टसर असा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता एकसारखं छान हे फक्त तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं सुरुवातीला जी पांढऱ्या कलरची चपाती होती ती घेतलेली आहे. याला मी थोडं थोडं जो आपला साठा तयार केलेला होता तो लावून घेतला आहे आणि छान असा एकसारखा हाताने आपल्याला या चपातीवरती हा पसरवून घ्यायचा आहे, मुरवून घ्यायचा आहे चपातीमध्ये. कुठेही कमी जास्त ठेवायचं नाही. दुसरी चपाती टाकायची, सेम याच प्रकारे थोडा थोडा साठा लावत हे आणखीन छान असं पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त असा साठा लावायचा नाही आहे आणि एकसारखा पसरवून घ्यायचा आहे याची काळजी घ्यायची आहे, कारण तेच आहे तळते वेळेला तेलामध्ये आपली करंजी जी आहे ती खुलू शकते. त्यासाठी इथं पाहू शकता असं वाटतही नाही की याला आपण साठा लावलेला आहे असं. अशा प्रकारे हे छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे या पिठामध्ये. हे तिन्ही कलरला साठा लावून झाल्याच्या नंतर छान असा याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त असा याचा रोल झालेला आहे, पण हा रोल जो आहे तो खूप जाड आहे, तर हाताच्या मदतीने पोळपाटावर अशा प्रकारे हा रोल करत जायचा आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढा हा पातळ करून घ्यायचा आहे. खूप जास्त जाडही ठेवायचं नाही, खूप जास्त पातळही करायचं नाही. ज्या अशा प्रकारच्या लाट्या असतात त्या हलक्याशा जाडसर असतात, त्यामुळे अशा पद्धतीने हा थोडासा जाड ठेवायचा आहे. खूप जास्त पातळ नाही ना खूप जास्त जाड नाही. तर इथं पाहू शकता मस्त अशी लेअरवाली आपली लाटी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व पिठाच्या ज्या लाट्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. हाताने हा रोल जो आहे तो हलका हलका रोल करून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला या लाट्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्यात. तर सर्व लाट्या अशाच प्रकारे मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता अर्धा किलो पिठाच्या एवढ्या लाट्या माझ्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त अशा लाट्या बनवून इथं तयार आहेत. खूप छान लेअर आणि कलर यामध्ये दिसत आहेत. तर आपलं सारण बनवून अगोदरच तयार करून ठेवलेलं होतं. यामध्ये आता आपल्याला करंजी लाटायची आहे. तर जी लाटी आहे त्याला हलकंसं हाताने दाबून घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त भार देऊन लाटायचं नाही. याचे आपण साठा लावून लेअर केलेले होते ते लेअर जे आहे ते पोळपाटाला चिटकून बसू शकतात, त्यासाठी हलक्या हलक्या हाताने एक समान असे छान लाटून घ्यायचे. तर पाहू शकता खूप मस्त असा याचा कलर दिसतोय. तर आता करंजी भरून घ्यायचे. तर कधीही करंजीला अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ती नंतर तेलामध्ये उघडत नाही. आणि जेवढं बसेल तेवढं हलक्या हाताने थोडंसंच यामध्ये सारण भरायचं, खूप जास्त सारण भरायचं नाही.
कारण करंजी मग फाटू शकते या खोबऱ्याच्या किसामुळे. त्यामुळे जेवढं बसेल तेवढं सारण घालायचं आणि छान असं दोन वेळेला दाबून घ्यायचं. तर ही करंजी मी हातावर बनवली. आता जो आपला साचा असतो त्याच्या मदतीने आपण करंजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं अशा प्रकारे मी लाटी लाटून घेतलेली आहे आणि हा अशा प्रकारचा साचा माझ्याकडे आहे छोटूसा. खूप छान मस्त अशी करंजी यामध्ये बनवून तयार होते. साचा जो आहे तो छोटासाच आहे, पण करंजी खूप मस्त बनते. तर यामध्ये आपले लाटे मी ठेवून घेतलेले आहे. यामध्ये आता सारण भरायचे आणि छान अशी करंजी जी आहे ती दाबून घ्यायची. साट्यामध्ये खूप छान घट्ट दाबलं जातं, त्यामुळे याला पाणी लावायची गरज पडत नाही. तर पाहू शकता खूप मस्त अशी करंजी जी आहे ते यामध्येही तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व करंज्या ज्या आहेत त्या बनवून घेते. तर इथं पाहू शकता मी ताटामध्ये करंज्या ठेवलेल्या आहेत. करंजी ठेवल्याच्या नंतर कधीही ती कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायची, कारण करंज्या बनवण्यासाठी बराच वेळ लागतो. तोपर्यंत त्या बनवलेल्या करंज्या सुकू नयेत यासाठी कधीही कॉटनच्या कपड्याचा वापर केला जातो. तर इथं पाहू शकता छान अशा पूर्ण मी करंज्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता गॅसवरती तेल गरम केलेलं आहे करंजी तळण्यासाठी. तर कधीही मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला या करंज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तेलाचं तापमानही मीडियमच असावं, खूप जास्त गरम नसावं, कारण यामध्ये आपण तुपाचा वापर केलेला आहे पीठ मळतानाही आणि नंतर जेव्हा आपण साठा लावला तेव्हाही. त्यामुळे याच्यातलं जे तूप आहे ते गरम होतं आणि हे जे पीठ आहे ते खूप लवकर भाजलं जातं. यासाठी गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लोच ठेवायची आणि यावरती छान खुसखुशीत अशा आपल्या करंज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्यात. रव्याची करंजी खूप मस्त खुसखुशीत अशी तयार होते, फक्त ती व्यवस्थितरित्या केली पाहिजे. तर इथं पाहू शकता खूप मस्त छान अशा कलरमध्ये आपल्या करंज्या ज्या आहेत त्या तळून होत आहेत. यामध्ये आपण साठा लावलेला आहे, त्यामुळे दक्षता घ्यायची की आपली करंजी जी आहे ती तेलामध्ये खुलू नये एवढंच फक्त, कारण हाय फ्लेम असेल तर वरून वरून पीठ आपलं करपून जातं आणि आतमधून मग कच्चं राहतं. तशी आपली करंजी नरम पडते. त्यासाठी तळते वेळेला कधीही मीडियम फ्लेमवरतीच तळायचं आहे, म्हणजे आपली करंजी सर्व बाजूने छान खुसखुशीत अशी तळली जाते. मैद्याची जी करंजी असते ती लालसर अशी कलर येतो त्यावरती तळल्यानंतर, पण जी रव्याची करंजी असते ती पांढऱ्या कलरमध्येच उठून दिसते छान तशा कलरमध्येच, त्याला लाल कलर आणायची गरज लागत नाही. पण आपण या कलरवाल्या करंज्या बनवलेल्या आहेत. तर पाहू शकता खूप मस्त असं यावरती लेअर आलेले आहेत आणि खूप छान अशी कलरची करंजी जी आहे ती आपली मस्त दिसत आहे. तर असं वाटणारही नाही की आपण यामध्ये नैसर्गिक कलर वापरलेले आहेत असे. तर अशाच पद्धतीने खूप छान अशी करंजी इथं बनवून तयार आहे. तर सर्व ज्या करंज्या आहेत ते याच पद्धतीने आता तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता एक बॅच मी तळून ठेवलेले आहे. आता बाकीच्या ज्या राहिलेल्या करंज्या आहेत त्या सेम अशाच प्रकारे आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. कुठली करंजी जर तेलामध्ये उघडल्यासारखी दिसायली तर ती लगेच पटकन काढून बाजूला ठेवायची, यामुळे आपलं तेल जे आहे ते खराब होत नाही मग. तर इथं अशाच प्रकारे मी सर्व करंज्या ज्या आहेत त्या तळून घेत आहे. आत्तापर्यंत आपला व्हिडिओ खूप छान असा चालू होता. सर्व करंज्या मी छान अशा तळून घेतलेल्या होत्या. इथं सर्व करंज्या आपल्या मस्त खमंग खुसखुशीत अशा बनून तयार आहेत. पण मी सुरुवातीला म्हणलं होतं की हा व्हिडिओ मी आजपर्यंत का टाकला नाही याचं कारण मी तुम्हाला शेवटी सांगते.
तर पाहू शकता तुम्ही तळताना याचा कलर कसा दिसत होता आणि आता शेवटीला याचा कलर कसा दिसतोय. कॅमेऱ्यामध्ये हा व्यवस्थित क्लिअर कलर येतच नव्हता शेवटीला, त्यामुळे मला असं वाटलंच नाही की मला जे दाखवायचं आहे, जे नैसर्गिक कलर जे आहेत ते इथं उठून दिसत नाहीत. त्यामुळे असं नाखुश किंवा नाराज होऊन मी हा व्हिडिओ टाकलाच नाही. पूर्ण दिवस गेला होता माझा शूट करण्यासाठी, पण शेवटी हा मी व्हिडिओ टाकला नाही. आता असंच व्हिडिओ डिलीट करत होते मी मोबाईलमधले, त्यावेळेला हा दिसला. म्हणलं चला खूप मेहनत आपण घेतलेली आहे, एक वेळेला आपण हा शेअर करून बघूयात मैत्रिणींसोबत. पण तुम्ही सांगा यामध्ये काय चुकलं असेल आणि आतापर्यंतची रेसिपी जी आहे ती कशी होती ती. फक्त शेवटीच्या यामध्ये मला कलर व्यवस्थित दिसला नाही म्हणून मी व्हिडिओ टाकला नाही. धन्यवाद.